हे बघा, आता आपण करतोय मिसळ आज. तर ह्यासाठी घेतले आपण कांदा, टोमॅटो, कोथिंबीरीचं वाटण, लसूण आणि तीळ, खोबरं तीळ भाजून बारीक केलेत. कांदा आणि टोमॅटो चॉपरने चॉप करून घेतले. मटकी हळद मीठ टाकून शिजवून घेतली. मसाल्यापैकी घेतलं आहे हळद, गरम मसाला, संडे मसाला, घरगुती लाल तिखट, बेडगी मिरची पावडर तरीसाठी घेतली, कांदा लसूण मसाला आणि घरचं काळं तिखट, कढीपत्ता आणि कोथिंबीर. चला आता फोडणी देऊ आपण. मी वाटण भाजलेल्या कढईतच आता आपण फोडणी देऊन घेऊ. हो का, आता हे चांगलं परतून झालं आपलं. आपण आता यात एक चमचा आलं लसूण पेस्ट ॲड करत आहोत. आता आलं लसूण पेस्ट परतून झाली आपली. आता हळद, गरम मसाला आणि संडे मसाला पण टाकून घेऊ त्यात. त्यानंतर घरगुती एक चमचा काळं तिखट, कांदा लसूण मसाला, बेडगी मिरची पावडर आणि घरचं लाल तिखट. हे बघा, आता वाटण चांगलं परतलंय, त्याला तेल सुटलंय. आता आपण ह्याच्यात मटकी टाकून घेऊ. आता रशासाठी आपण गरम पाणी ह्यात ओतून घेऊ. हे बघा, आता मीठ टाकू. आता कसुरी मेथी थोडे क्रश करून टाकू. ह्याला 10-15 मिनटं चांगला कट येऊन देऊ आपण बारीक गॅसवर. मिसळ खाण्यासाठी आपली तयारी. किती भारी कट आला. बघा.